सभापती महो अध्यक्ष महोदय, मी आपलं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. maharashtra चे शालेय शिक्षण धोरण
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
या संदर्भामध्ये हे निवेदन मी आपल्या अनुमतीने सभागृहातील सर्व सन्माननीय सदस्य महोदय आणि या सभागृहाच्या माध्यमातून maharashtra तील तमाम विद्यार्थ्यांचे पालक असतील, आमचे शिक्षक बंधू भगिनी असतील, शिक्षण क्षेत्रामध्ये गेली अनेक वर्ष ज्यांनी सेवा केलेली आहे असे जे महानुभाव असतील यांच्यासाठी हे निवेदन या ठिकाणी मी करीत आहे. अध्यक्ष महोदय, राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस अनुसार राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद यांचा अभ्यासक्रम आणि पाठ्यपुस्तके आणि केंद्रीय शिक्षण केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ म्हणजे cbse यांची परीक्षा पद्धती स्वीकारण्याच्या संदर्भातली ही भूमिका या ठिकाणी या maharashtra च्या शालेय शिक्षण धोरणाच्या माध्यमातून मी आपल्या समोर या ठिकाणी ठेवतोय. अध्यक्ष महोदय, हे धोरण या ठिकाणी मांडत असताना मी maharashtra तील तमाम विद्यार्थ्यांचे पालक आणि शिक्षक बंधू भगिनी यांचा आभार व्यक्त करतो, कारण आमच्याकडून कळत न कळत या संदर्भातली संपूर्ण माहिती जनतेपर्यंत त्या काळामध्ये पोहोचवली गेली नाही आणि एक छोटासा विषय कुठे आला आणि त्या माध्यमातून संपूर्ण राज्यामध्ये या संदर्भातली जी चर्चा झाली, असं असताना सुद्धा जी काही माहिती उपलब्ध होती त्या माहितीच्या आधारावर संपूर्ण maharashtra तल्या पाल्यांचे जे काही पालक आहेत त्यांनी आणि शिक्षक बंधू भगिनींनी आणि अनेक शिक्षण तज्ज्ञांनी या maharashtra च्या शालेय शिक्षण धोरणाचं स्वागत केलं आणि मला विश्वास आहे की यांच्या जोरावरच, यांच्या पाठबळावरच, यांच्या आशीर्वादानेच maharashtra शासन शालेय शिक्षण विभागाच्या माध्यमातून आपल्या राज्याच्यासाठी हे सर्व सकारात्मक विद्यार्थी हिताचे जे काही आवश्यक बदल आहेत हे या धोरणामध्ये आपण त्या ठिकाणी करायला घेतलेले आहेत. अध्यक्ष महोदय, maharashtra राज्य मंडळाची जी काही पाठ्यपुस्तकं आहेत ते बालभारती मार्फत बनवली जातात आणि यापुढेही राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद यांनी बनवलेली पाठ्यपुस्तके बालभारती हे तज्ज्ञ समितीच्या माध्यमातून तपासून घेत असते आणि राज्यासाठी स्वतःची पाठ्यपुस्तके आवश्यक ते सर्व बदल करून बनविण्यात येत असतात आणि तीच पद्धती यापुढे सुद्धा संपूर्ण maharashtra मध्ये कार्यरत असणार आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस मध्ये अपेक्षित कौशल्य विद्यार्थ्यांमध्ये यापूर्वीच्या काळामध्ये म्हणजे चांगले बदल आपण त्या ठिकाणी याच्यामध्ये कन्सिडर करतो आहोत. नुसतं घोकंपट्टीवर न जाता ही जी काही परीक्षा पद्धत आणि घोकंपट्टीवरच आधारित परीक्षा पद्धती न ठेवता केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाची जेणेकरून विद्यार्थ्यांना अगदी आनंददायी शिक्षणाचा जो काही पाया आहे, हसत खेळत शिक्षण त्यांना मिळालं पाहिजे आणि जगाच्या पाठीवरचं जे काही आधुनिक ज्ञान आहे टप्प्याटप्प्याने त्या विद्यार्थ्यांना मिळालं पाहिजे. या दृष्टिकोनातून आवश्यक ते बदल करून त्याच्यामध्ये सुधारणा करून त्याची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. अध्यक्ष महोदय, दोन हजार वीसचा स्वीकार करून maharashtra ने चोवीस जून राष्ट्रीय शिक्षण धोरण चोवीस जून दोन हजार बावीस रोजीच या संदर्भातला शासन निर्णय त्या ठिकाणी निर्गमित केलेला आहे. त्यानंतर तज्ञ तज्ञांच्या समितींच्या मदतीने राज्यातील शैक्षणिक पार्श्वभूमी व राज्याच्या गरजा विचारात घेऊन राज्य अभ्यासक्रम आराखड्याची निर्मिती करण्यात आली आणि पायाभूत स्तर अभ्यासक्रम पाठ्यक्रमाची निर्मिती त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, सर्व मसुदे एस सी आर टीच्या संकेतस्थळावर ठेवून जनतेच्या प्रतिक्रिया घेण्यात आल्या. त्यानुसार दोन्ही आराखडा मसुदे अंतिम करण्यात आले व त्यास राज्यस्तरीय सुकाणू समितीची मान्यता नऊ नऊ दोन हजार चोवीस ला मिळालेली आहे. राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तराचा आक्षेप व सूचनांच्यासाठी वीस दहा दोन हजार तेवीस ते चार अकरा दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये ठेवण्यात आलेला होता आणि साधारणपणे दोन हजार आठशे त्रेचाळीस प्रतिक्रिया आल्या. पायाभूत शिक्षणाचा अभ्यासक्रमाचा आक्षेप व सूचनांच्यासाठी सतरा दोन दोन हजार चोवीस ते तीन तीन दोन हजार चोवीस असा कालावधी ठेवण्यात आलेला होता. यासाठी दोनशे पंच्याहत्तर प्रतिक्रिया आल्या. राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षणाच्यासाठी आक्षेप व सूचनांच्यासाठी साधारणपणे तेवीस पाच दोन हजार चोवीस तीन सहा दोन हजार चोवीस असा कालावधी त्या ठिकाणी ठेवण्यात आला आणि या कालावधीमध्ये तीन हजार सहाशे सहा प्रतिक्रिया आलेल्या होत्या. सांगायचं तात्पर्य असं आहे की maharashtra तील तमाम शिक्षक बंधू भगिनी असतील, पालक असतील, या क्षेत्रातले जे काही महानुभाव असतील या सर्वांचं मनोगत त्या ठिकाणी घेण्यात आलेलं होतं. आणि राज्य अभ्यासक्रम आराखडा मसुद्यास मंजुरी देण्यापूर्वी तत्कालीन मंत्री महोदय शालेय शिक्षण यांनी विविध शिक्षक संघटना प्रतिनिधींसोबत चर्चा केली होती. तज्ज्ञ समितींच्या मदतीने पायाभूत स्तरांच्यासाठी म्हणजे बालवाटिका एक दोन तीन व इयत्ता पहिली व दुसरी अभ्यासक्रम पाठ्यक्रम निर्मिती करण्यात आलेली होती व अंतिम आराखड्यास राज्यस्तरीय सुकाणू समितीने त्या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. अध्यक्ष महोदय, आपण CBSE पॅटर्न म्हणजे सर्वसामान्य नागरिकांना ग्रामीण भागातले जे काही आमचे पालक आहेत, सर्वसाधारणपणे पालकांची जी मानसिकता आहे की CBSE पॅटर्नकडे त्यांचं एक ओढा दिसतो. CBSE पॅटर्न त्या ठिकाणी लोकांना असं वाटतं की याच्यामध्ये आमचे मुलं जर गेले तर त्यांना चांगलं उज्ज्वल भविष्य आहे आणि म्हणून याच्यातले काय चांगले वैशिष्ट्य आहेत तर याच्यामध्ये पाठांतरापेक्षा संकल्पनाच्या समजुतीवर अधिक लक्ष दिले जाते. त्यामुळे विद्यार्थ्यांना व्यवहारिक ज्ञान कळतंय. त्याच्यासोबतच विद्यार्थ्यांच्या सततच्या प्रगतीवर लक्ष ठेवलं जाते. केवळ प्रगती केवळ अंतिम परीक्षांवर भर न देता प्रकल्प, उपक्रम आणि इतर मूल्यांकन या तंत्राचा समावेश या ठिकाणी केला जातो. साधारणपणे राज्य, देश आणि जगाच्या पात पातळीवरचं ज्ञान त्या ठिकाणी टप्प्याटप्प्याने इयत्ता वाईज विद्यार्थ्यांना या माध्यमातून मिळत असतं. अध्यक्ष महोदय, आपली जी मुलं आहेत भविष्यामध्ये स्पर्धा परीक्षांच्या उपयुक्त CBSE जो काही अभ्यासक्रम असतो त्याच्यामध्ये जे डबल ई असेल, नीट असेल, युपीएससी सारख्या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा परीक्षा असतील यासाठी सुद्धा हा पॅटर्न त्या ठिकाणी फायदेशीर ठरत असतो. त्याच्यासोबतच सॉफ्ट स्किल आणि समुपदेशनावर भर विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक विकासावर लक्ष केंद्रित केले जाते. त्यांना संवाद कौशल्य, नेतृत्वगुण, सृजनशीलता आणि तणाव व्यवस्थापन शिकवले जाते. आणि म्हणून सर्वसाधारणपणे त्या विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून हे चांगले मुद्दे या पॅटर्नच्या माध्यमातून जे काही आहेत हे चांगले मुद्दे आपण आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये घेऊन एक नवीन maharashtra चं शालेय शिक्षण धोरण त्या ठिकाणी करायला घेतो आहोत. याचं अंमलबजावणी कशी होणार तर अध्यक्ष महोदय, दोन हजार पंचवीस म्हणजे येणाऱ्या जून महिन्यामध्ये जे काही शैक्षणिक वर्ष सुरू होणार आहे तर या वर्षाला इयत्ता पहिली याच्यामध्ये हे maharashtra चं शालेय शिक्षण धोरणाची अंमलबजावणी त्या ठिकाणी केली जाईल. दोन हजार सव्वीस मध्ये दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावी या चार वर्गांच्या साठीचा त्या ठिकाणी या पॅटर्न प्रमाणे कामकाज सुरू होईल. दोन हजार सत्तावीस मध्ये पाचवी, सातवी, नववी आणि अकरावी आणि त्याच पद्धतीने दोन हजार अठ्ठावीस मध्ये आठवी, दहावी आणि बारावी म्हणजे टप्प्याटप्प्याने या सर्व विद्यार्थ्यांना हे शालेय शिक्षण त्या ठिकाणी उपलब्ध झालं पाहिजे. आतापर्यंत त्याचा केलेला प्रवास हा मराठी माध्यमातून होत असताना त्याच्यामध्ये काही थोडेफार जे चांगले बदल आपण स्वीकारणार आहोत त्या बदलांप्रमाणे त्याचं शिक्षण सुद्धा डिस्टर्ब व्हायला नको. आणि हा हे धोरण स्वीकारत असताना आमचा जो स्टाफ आहे, शिक्षक बंधू भगिनी आहेत, हे सुद्धा प्रशिक्षित झाले पाहिजे आणि म्हणून त्याच्यासाठी लागणारं आवश्यक ट्रेनिंग हे आपण ह्या वर्षाच्या पासून टप्प्याटप्प्याने सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षक बांधवांना त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. अध्यक्ष महोदय, maharashtra ला उज्ज्वल शैक्षणिक परंपरा आहे, त्यामुळे आपल्या राज्याचं अस्तित्व दाखवणारे राज्य मंडळ बंद करण्याचा यामध्ये कोणताही विचार नाही. या उलट राज्य मंडळ या सर्व उपक्रमांमुळे अधिक सक्षम होईल, जे एकविसाव्या शतकातील गुणवैशिष्ट्ये विद्यार्थ्यांमध्ये आणण्यामध्ये निश्चितच मदत होईल. राज्यातील दहावी आणि बारावी परीक्षा आयोजनाची जबाबदारी सुद्धा प्रचलित पद्धतीनुसार राज्य मंडळाकडे त्या ठिकाणी असणार आहे. राज्य मंडळाचंही अस्तित्व कायम असणारमुळे पालकांनी आपल्या पाल्यास कोणत्या बोर्डातून शिक्षण घ्यावे किंवा कोणत्या शाळेत प्रवेश घ्यावा या संदर्भामध्ये कोणतेही बंधन त्या ठिकाणी पालकांवर असणार नाही. अध्यक्ष महोदय, maharashtra ला संत समाज सुधारकांची मोठी परंपरा आहे. नवीन अभ्यासक्रमात maharashtra ची संस्कृती, परंपरा, संत समाज सुधारक, ऐतिहासिक व्यक्तिरेखा इत्यादी सर्व बाबींना इतिहास, भूगोल, भाषा विषय इत्यादी सर्व संबंधित विषयांमध्ये प्राधान्य देण्यात येणार आहे.
मग शरद सोनवणे शरद सोनवणे द्यावं लागेल.
आणि म्हणून एस सी एफ आणि एस सी मध्ये सदर बाब स्पष्टपणे नमूद करण्यात आलेली आहे. maharashtra राज्यातील सर्व परीक्षा मंडळांचे अभ्यासक्रम असलेल्या सर्व माध्यमांच्या शासकीय व खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व शाळांमध्ये मराठी भाषेचे अध्यापन व अध्ययन अनिवार्य करण्यात आलेले आहे. त्यामुळे मराठी भाषा विषयाचे महत्त्व कुठेही कमी होत नाही. अभिजात दर्जा मिळालेले भगिनी असतील ते सुद्धा त्या मराठी भाषेचेच गुणवत्ता घेऊन गेलेले शिक्षक असले पाहिजे, हे पण त्या ठिकाणी नमूद केलं जाणार आहे.
पुढच्या याची जाऊ नका, राऊंडमध्ये राऊंडमध्ये घ्या.
गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी आवश्यक बाबी, पुरेशा भौतिक सुविधा, पुरेशी शिक्षक संख्या, अशैक्षणिक कामांचा बोजा आणि त्यांच्या अनेक समस्यांची सोडवणूक करण्यासाठी विविध उपाययोजना शासन स्तरावरून करण्यात येत आहेत. शैक्षणिक व अशैक्षणिक कामांच्या वर्गीकरणाबाबत शासन निर्णय तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. अशैक्षणिक कामांचा ताण कमी करून शैक्षणिक कामं शिक्षकांकडून केले जाईल अशा सूचना आणि आणखी काही सुधारणा केल्या जात आहेत. शिक्षक भरतीच्यासाठी स्वतंत्र पवित्र प्रणाली सुरू करण्यात आलेली असून त्यातून हजारो शिक्षकांची भरती करण्यात येत आहे. यापूर्वी पण करण्यात आली आणि आता दुसरा टप्पा त्या ठिकाणी कार्यान्वित होतो आहे. अनेक नाविन्यपूर्ण प्रशिक्षणे, तंत्रज्ञानाची जोड व निपुण maharashtra सारखे अभियानही या माध्यमातून सुरू करण्यात येत आहे. अध्यक्ष महोदय, ही वस्तुस्थिती आहे की शाळेंच्या मग भौतिक ज्या सुविधा आहेत, पिण्याचं पाणी असेल, स्वच्छतागृह असतील, शाळेच्या इमारती असतील, क्रीडांगण असेल, कुंपण असेल, या संदर्भामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून एक आराखडा तयार केला जातो आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसून येईल की या सर्व ज्या भौतिक सुविधा आवश्यक आहेत त्या सुविधा आपल्या सर्व शासकीय शाळांमध्ये त्या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या जातील. अध्यक्ष महोदय, आपल्या या माध्यमातून मी maharashtra तील तमाम नागरिकांना अतिशय नम्रतेने आश्वस्त करू इच्छितो. माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या अतिशय जिव्हाळ्याचा शिक्षण, आरोग्य हे विभाग असल्यामुळे या विभागाच्यासाठी ज्या ज्या गोष्टींची कमतरता असेल त्या सर्व गोष्टींच्यासाठी शासन म्हणून खंबीरपणे ते आमच्या पाठीशी उभे राहणार आहेत आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये वर्ष दोन वर्षामध्ये संपूर्ण राज्यव्यापी या क्षेत्रामध्ये बदल झालेले सकारात्मक तुम्हाला निश्चितपणे त्या ठिकाणी दिसून येतील. वेळापत्रकाच्या संदर्भामध्ये काही ठिकाणी विचारणा करण्यात आली की हाच वेळ तिकडच्या धोरणामध्ये जो वेळ आहे तोच वेळ आपल्याकडे पण असणार आहे का, तर हे स्थानिक पातळीवरचे जे काही आता टेम्परेचर असेल, पावसाळा असेल, या भौगोलिक परिस्थितीनुसार तिथल्या हवामानानुसार त्या ठिकाणी याची निश्चिती केली जाणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील शाळा, शासन मान्यता प्राप्त अनुदानित शाळा यामधील मुलांना दहावी पर्यंतचं शिक्षण आणि मुलींना बारावी पर्यंतचं शिक्षण मोफत दिलं जात आहे आणि म्हणून हा जरी नवीन maharashtra चं शालेय शिक्षण धोरण आपण स्वीकारत असू तर त्याच्यामुळे फी मध्ये कुठलाही बदल होणार नाही. पूर्वीच्याच पद्धतीने पुढचंही शिक्षण त्या ठिकाणी कार्यरत असणार आहे. शिक्षकांचे प्रशिक्षण संदर्भामध्ये नमूद करण्यात येत आहे की नवीन अभ्यासक्रम धोरणानुसार शिक्षकांचंही प्रशिक्षण सुरू करण्यात आलेलं असून शिक्षकांना ब्रिज कोर्सद्वारे अतिरिक्त प्रशिक्षण उपलब्ध करून दिले जाईल आणि टप्प्याटप्प्याने जसं आपण शाळेचे वर्ग वाढवतो आहोत त्यांचा समावेश या नवीन शालेय शिक्षण धोरणामध्ये करणार आहोत. त्याच पद्धतीने सर्व आपल्या शिक्षक बंधू भगिनींनाही प्रशिक्षण त्या ठिकाणी देऊन त्यांनाही शिकवणं.
सोपं होईल या दृष्टिकोनातून नियोजन केलं गेलेलं आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थी यांना नवीन अभ्यासक्रम अवघड जाणार नाही, कारण की सर्वांना अध्यक्ष महोदय आपण पाहतो की ग्रामीण भागातल्या जिल्हा परिषदच्या शाळा असतील, नगरपालिकेच्या शाळा असतील, आपण थोडीशी मानसिकता असते की या शाळेमध्ये विद्यार्थी बाबा पाठीमागे असतात, परंतु व्यावहारिक जगाचं जर आपण माहिती घेतली, कदाचित सभागृहामध्ये उपस्थित असतील, सभागृहाच्या बाहेर असतील, अनेक क्षेत्रामध्ये ज्यांनी नावलौकिक उभा केलेला आहे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मग अधिकारी पातळीवर असतील, लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून असेल, उद्योगधंद्या व्यवसायांमध्ये असतील, अनेक महानुभाव असे होऊन गेले की ज्यांनी जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्याच शाळेंमधनं त्या ठिकाणी शिक्षण घेतलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं की यांना कमी लेखलं जा जाऊ नये अशी पण मी विनंती आवाहन करतो. त्यांच्यामध्येही जी गुणवत्ता शहरांमधल्या मुलांमध्ये आहे तेवढीच गुणवत्ता ग्रामीण भागाच्याही मुलांमध्ये आहे. फक्त त्यांना मला वाटतं की एक शाबासकी त्यांच्या पाठीवर थाप देण्याची आवश्यकता आहे. आणि अशा पद्धतीचे जर आपण त्यांना व्यवस्था उभ्या करून दिल्या तर ते सुद्धा अनेक उदाहरणं आहेत की ते सुद्धा एक मोठा नावलौकिक आपल्याला उंच करून दाखवू शकतात. आणि हीच या धोरणाच्या पाठीमागची भूमिका आहे. मला वाटतं की याच्या पलीकडेही कोणाचे काही मुद्दे असतील, कोणाला काही मुद्द्यांची काही माहिती हवी असेल तर यामध्ये शासनाच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून राज्यमंत्री महोदय असेल, माझ्यासारखा कार्यकर्ता असेल, आम्ही सर्वजण जे जे काही आम्हाला ज्ञात आहे, जे जे काही माहिती आहे आणि आणखी काही मुद्द्यांवर जर आपल्याला त्याच्यामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असेल तर निश्चितपणे त्या ठिकाणी सुधारणा करू. एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो. खरं म्हणजे या निमित्ताने मला आत्ताच्या अस्तित्वातले अगदी पहिलीपासूनचे तर बारावी पर्यंतचे पुस्तकं पण बघायला मिळाली, CBSE पॅटर्नची पण पुस्तकं बघायला मिळाली आणि निश्चितपणे जे काही आपले दैवत आहेत, छत्रपती शिवाजी महाराज असतील, भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब असतील, महात्मा ज्योतिबा फुले साहेब असतील आणि अनेक महानुभाव, खरं म्हणजे त्यांना जेवढ्या स्थान या अभ्यासक्रमांमध्ये द्यायला पाहिजे होतं, कदाचित हे बोलणं उचित होणार नाही, परंतु तेवढं स्थान दिलं गेलेलं नाही. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये या सर्व गोष्टी लक्षात घेऊन अनेक तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन हा जो काही नवीन आपण maharashtra राज्याचं शालेय शिक्षण धोरण आणू इच्छितो आहोत त्याच्यामध्ये या सर्व गोष्टींचा समावेश केला जाईल. त्याच्या पाठीमागची भूमिका एवढीच आहे की अकरावी बारावीच्या नंतर जे काही जे डबल ई असेल, नीट असेल, यू पी एस सीच्या परीक्षा असतील, या स्पर्धेमध्ये आपल्या माध्यमातून गेलेल्या विद्यार्थ्यांना थोड्या परीक्षा जड जातात, अशा प्रकारचा एक कानोसा संपूर्ण maharashtra तनं होता आणि म्हणून त्या विद्यार्थ्यांचा सुद्धा या, या धोरणाचा समावेश केल्याच्या नंतर त्यांना सोप्या पद्धतीने पुढे जाता येईल. आणि आपण पाहतो की CBSE पॅटर्नच्या नावाने अनेक पालकांना जो काही मोठा आर्थिक भुर्दंड लागतो, मला वाटतं की या सोयी सुविधा, याच पद्धतीचं शिक्षण जे आपल्या इतिहासामध्ये ज्याची स्थानिक पातळीवरचा इतिहास, स्थानिक पातळीवरचा भूगोल, आपली मराठी भाषा याच्यामध्ये कुठलंही कॉम्प्रोमाइज केलं जाणार नाही, याचे सर्वस्वी अधिकार आपल्या राज्याला आहेत आणि म्हणून कोणीही गैरसमज करून घेऊ नये एवढीच विनंती या निमित्ताने करतो. अध्यक्ष महोदय, आपण, अ, हे निवेदन करण्याच्यासाठी वेळ दिला आणि या माध्यमातून maharashtra तील तमाम बंधू भगिनींच्या पालकांच्या ज्या काही या दूर होतील असा मी विश्वास व्यक्त करतो.
सन्माननीय सदस्य शरदजी सोनवणे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.